नमस्कार मित्रांनो, देव दर्शनाय नमा ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत महाकाली माताच्या दर्शनासाठी. तर इथे जवळच महाकाली मातेचे द मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही बघू शकता, आपण जवळच आलो आहोत. आपण मंदिराच्या जवळ आलो आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता, आपण मंदिरापाशी आलो आहोत. जय महाकाली. थोडा चालताना कॅमेरा हलत आहे, त्यासाठी मी क्षमा मागतो. तर मित्रांनो, आपण काली माता महाकाली माताच्या मंदिरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे एक छोटीशी मूर्ती आहे. हे झाड पिंपळाचं झाड आहे आणि त्या झाडाखाली एक छोटीशी महाकालीची मूर्ती आहे. जय महाकाली. तुम्ही बघू शकता, इथे महादेवाची आणि पार्वतीची मूर्ती आहे. हर हर महादेव. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, महाकाली मातेची महाकाली मातेची जी मूर्ती आहे ती एका काचेच्या कॅबिनमध्ये आहे. तर मी तुम्हाला आतमध्ये जाऊन असं जवळून नाही दाखवू शकणार, तशी परमिशन इथे दिलेली नाही. तरी आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. तुम्ही पाहू शकता, फार सुंदर महाकालीची मूर्ती आहे. जय महाकाली. तुमचे सुद्धा कधी यवतमाळला येणे झाले तर आई महाकालीचे दर्शन घ्यायला विसरू नका. लवकरच आपण कळंब येथील श्री गणेशाचे दर्शन घेणार आहोत. त्याआधी तुम्हाला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय महाकाली असे नक्की लिहिसाल.